नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार Indurikar Maharaj यांच्या मुलीचा साखरपुडा काही दिवसांपूर्वी मोठ्या थाटामाटात पार पडला. मात्र यावरून सोशल मीडियातून झालेल्या व्यक्तिगत टीकांमुळे महाराज मोठ्या प्रमाणात संतापले आहेत. परिणामी त्यांनी थेट कीर्तन सोडण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस माझी त्यांच्याशी गाठ नव्हती आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे आहेत यावरून लोकांचे कमेंट्स आहेत. याच्यापेक्षा वाईट काय असेल? आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातील कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या, पण तिच्या बापाला तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? पण या कॅमेरावाल्यांनी आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलंय. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हालाही आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट केली तर तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे नवरदेवाकडचे घेतात की मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी घेतले असतील की मी घेतले असतील? एवढी तरी क्लिप टाकणाऱ्यांना लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावा पण किती? त्याच्यामुळे आता मी कंटाळलो आहे महाराज. मी दोन तीन दिवसात टाकणार आहे एक क्लिप, थांबून घेणार आहे. आता बस झाली एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं. आयुष्यात चांगलं करून त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, माझ्या घरादारापर्यंत जायला नको होतं. मी आजही समर्थ आहे ना उत्तर द्यायला. मला अजून दोन वर्षे आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबांपर्यंत गेल्यावर त्यात मजा नाही. आणि ही अक्कल इंदुरीकरालाच आली पाहिजे. त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे. खरंय की खोटंय तुम्ही काहीच बोलत नाही, हे त्यानं बंद केलं पाहिजे. त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले. आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं जगावं. आम्ही दोन तीन दिवसापासून विचार करतोय, दोन तीन दिवसात मी घेणार निर्णय, पण मजा नाही राहिली आता त्याच्यात. तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही असं म्हणत नेटकऱ्यांनी Indurikar Maharaj यांच्यावरती जोरदार टीका केली आणि त्यांचं जगणं मुश्किल केलं आहे. सध्या Indurikar Maharaj काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.